Shravan मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे क्षणात येती सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडे असं वर्णन balkavi trimbak bapuji thombre यांनी केलंय. बालकवींच्या या ओळी श्रावण महिन्यातील निसर्गाचं वर्णन करण्यासाठी पुरेशा आहेत. याच श्रावण महिन्यात कोकणातील निसर्ग सौंदर्य मनाला मोहून टाकणारं असतं. हिरवा शालू पांघरलेले डोंगर, उंचावरून फेसाळत कोसळणारे धबधबे, रंगीबेरंगी फुलांचे सडे, संथपणे वाहणारी नदी आणि त्या नदीत कोकणातील कौलारू आणि नारळी पोफळीच्या वनात वसलेल्या घरांचे पडलेले प्रतिबिंब असं वातावरण पाहिल्यानंतर मन त्याच ठिकाणी खिळतं. याच विलोभनीय वातावरणाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी amol more यांनी. बघूयात.
श्रावणात सृष्टीचं रुपडं अधिक बहरतं आणि त्यात जर तुम्ही कोकणात असाल तर कोकणातलं हे चित्र तुम्हाला अधिक खुणवतं आणि इथला निसर्ग तुम्हाला अधिकपणे भुलवत असतं. अर्थातच आत्ता मी रत्नागिरी जिल्ह्यातल्या किंवा संगमेश्वर आणि रत्नागिरी तालुका यांना जोडणाऱ्या एका ब्रिजवरती आहे, फुणगूस पुलावरती, आणि तिथून हे दिसणारं आल्हाददायी वातावरण जर आपण बघितलं तर मन प्रसन्न करतंय. अगदी उंच उंच डोंगर रांगा असतील, जंगल आहेत, झाडं आहेत आणि त्यामध्ये असलेली ही वस्ती आणि याचं प्रतिबिंब या खाडीमध्ये देखील उमटलेलं आहे, ते पडलेलं आपल्याला दिसतंय. आणि पक्षी असतील यांचा या ठिकाणी मुक्तपणे होणारा संचार विहार आणि पक्ष्यांचा किलबिलाट यामुळं मन अधिक प्रसन्न होतं. अर्थातच श्रावणातलं हे चित्र आणि हे वातावरण मनाला सुखावणारं असंच आहे. आणि अगदी ज्या उंच उंच डोंगर रांगा आहेत त्या ठिकाणी धुक्याटी धुक्याची दाट चादर देखील पसरलेलं आहे आणि इथं आल्यानंतर मन अधिक प्रसन्न होतं. कॅमेरामॅन मेहबूब शेखसह amol more, ABP Majha, Sangameshwar, Ratnagiri.